श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप अगाध आहेत. प्रत्येक भक्ताला स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्वामींनी चमत्कार देखील केलेले आहेत. फरक मात्र एवढा असतो की काही लोकांना अनुभव पटकन येतात तर काही लोकांना अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थांच्या भक्तीचा मार्ग निवडलेला आहे ना, तर त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी अनुभव हे 100% देत असतात, चमत्कार हे नक्कीच करत असतात. परंतु धीर धरायचा आहे. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार हे नक्कीच करणार आहेत. स्वामींचे चमत्कार लगेचच आढळून येत नाहीत, म्हणून स्वामींची भक्ती सोडून जाऊ नका. कदाचित तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडायचं होतं ते नेमकं त्याच वेळेस घडणार आहे. म्हणजेच कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडते. नेमकं असंच की तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये यायला आणि अडचणी यायला सुरुवात होतात. त्यामुळे कदाचित काही भक्तांचा गैरसमज होतो आणि त्यातून ते भक्ती सोडून बाहेर जातात. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांचं मी असं देखील बोलणं ऐकलेलं आहे, कमेंट आलेली आहे की ती म्हणजे की ईश्वराची भक्ती, श्री स्वामी समर्थांची भक्ती करायची आणि त्याचबरोबर कर्माचे भोग देखील भोगायचे. मग म्हटल्यानंतर भक्ती नाही केली तर कर्माचे भोग हे भोगावेच लागणार आहेत आणि त्याचबरोबर भक्ती जरी केली तरी देखील कर्माचे भोग भोगावेच लागणार आहेत. मग भक्ती करून फायदा काय? तर मी त्या व्यक्तीला सांगू इच्छिते की जेव्हा ईश्वराची भक्ती करताना तर तेव्हा देखील कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. परंतु जेव्हा ईश्वराची भक्ती, ईश्वर तुमच्यावर प्रसन्न होतात ना, तर तेव्हा कर्माची तीव्रता ही खूप प्रमाणात कमी होते. म्हणजेच तुम्हाला जिथे तुमचा पाय जाणार होता तर तिथे बोटावर निभावलं, म्हणजे जिथे खूप मोठं नुकसान होणार होतं ना तिथे थोडक्यात निभावलं. अशा प्रकारे कर्माची फळे असतात. जिथे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागणार होता तर तिथे थोड्या त्रासामध्ये तुम्हाला त्यातून बाहेर काढलं जातं. हा चमत्कार असतो तो ईश्वराच्या भक्तीचा. त्यामुळे तुम्हीच विचार करा की कधीही कोणतेही कर्म केलेले वाया जात नाही. हे तुम्हाला माहीत असेल की चांगले असो किंवा वाईट असो. मग तुम्हीच विचार करा की जर ईश्वराची भक्ती केलेली कशी बरं वाया जाईल. एकदा जरी श्री स्वामी समर्थांचं नाव घेतलं ना तरी त्या एकदा नाव घेतल्याच्या बदल्यात स्वामी योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला त्या भक्तीचे फळ हे नक्कीच देत असतात. त्यामुळे कधीही कोणतीही वेळ असो, कधी जास्त अडचणी आल्या तर जास्त सेवा करायची आहे.
परंतु सेवेतून बाहेर जायचं नाही, कारण चांगल्या कर्माची फळे ही नेहमीच चांगलीच मिळत असतात. आज मी जो तुम्हाला अनुभव ऐकवणार आहे तो अनुभव देखील खूप सुंदर आहे. छोटासा अनुभव आहे परंतु तेवढाच सुंदर आहे. जे लोक स्वामींच्या भक्तीमध्ये येऊ का नको किंवा कोणत्याही देवाची भक्ती करायची, करणे योग्य की अयोग्य, त्यांच्यासाठी तर हा अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे. चला तर मग त्या ताईंचा अनुभव आपण ऐकायला सुरुवात करूया. तर ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. तेच ताई, फोन मी किती वेळा रात्री पण लावलं, तुम्ही उचललं नाही.
अहो पण <laughs> एवढ्या रात्री फोन लावतात का हो ताई? <laughs>
तुम्ही आधी बोलत होता ना, मी युट्यूबवर बघत होते, त्या नंबर म्हणलं दाबावा.
अहो हो की, पण एवढ्या रात्रीचा फोन लावतात का हो? संध्याकाळ रात्रीचं झोपायचं का रात्रभर फोनच रिसीव्ह करत राहायचं?
होय, तुम्ही बोलत होता म्हणून म्हणजे नाही नाही सॉरी.
व्हिडिओ चालू असेल. <laughs>
बरं, असू द्या असू द्या.
व्हिडिओ चालू असेल त्यामुळे नाही ताई.
हां.
अनुभव सांगताय ताई.
अनुभव म्हणजे लय नाही आलेला, पण ते थोडा थोडा पडतोय, पण तरी पण कशी सेवा करायची ते माहिती पाहिजे.
असू द्या, असू द्या.
मी आता 2 महिने झालं शिरली. हा.
हां हां हां. नाही असू दे, त्याला काय, लहान असो मोठा असो, अनुभव हा अनुभव असतो.
हम्म, हम्म. हां
आपल्याला ईश्वराने अनुभव देणं खूप महत्वाचं असतं ताई.
हां हां हां. मी बोलते विटा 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 आहे ना, तिथं शेजारी भांबर्डे गाव आहे त्यात.
काय अनुभव आहे? मिता?
हा, विटा विटा त्याच्या शेजारी 5.
विटा?
हा, विटा.
विटा मायणी?
हा हा, विटा मायणी नाही, भांबर्डे इकडे मायणी पण आहे.
हां हां.
हम्म.
बरं बरं. नाव काय तुमचं?
हम्म. कविता संजय भिसे.
कविता संजय भिसे.
हा.
बरं बरं. अनुभव सांगा.
हा हा. अनुभव म्हणजे म्हणजे अजून थोडा लय नाही आला ताई, थोडा थोडा पडायला लागलाय.
हां. हां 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 हां.
हम्म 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 हम्म.
2 महिने झाले स्वामी सेवेत आला?
हा, ते आम्ही विट्यात पण जातो ना, ह्याच्यात स्वामीच्या ह्याच्यात हा, केंद्रामध्ये, हा, मठामध्ये जातो.
केंद्रामध्ये, मठामध्ये. हां हां. काय काय सेवा करता तुम्ही?
सेवा म्हणजे जसं घडल तसं ते स्वामी चरित्र सारामृत आणले, ते एक पान वाचते, पण आता ह्या आठवड्यात जरा काय असतं चिटक.
एक अध्याय. एक अध्याय.
हा, एक अध्याय वाचत्या.
हां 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 हां.
हम्म.
आणि नामस्मरण वगैरे?
ते नाही करत, म्हणजे स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ जे.
हा हा, ते करते की करते.
हा, मग तेच नामस्मरण असतं ताई.
हा हा हा. तसा अनुभव म्हणजे अजून लय नाही, थोडा थोडा आलेला आहे.
हां हां. सांगा ना मग काय आला अनुभव?
थोडा म्हणजे जरा घरात म्हणजे जास्त हे होत होतं ते शांत आले.
हां हां हां.
हा, बाकी काय म्हणजे अजून चाललंय पडत पडत, स्वामीची कृपा.
<laughs> हो हो ताई, कसं असतं की जेव्हा तुम्ही देवाची सेवा वगैरे करायला लागता ना, तर लगेच पॉझिटिव्हिटी घरामध्ये दिसायला सुरुवात होते.
हा.
मग कटकटी असतील, काही अडचणी असतील, तर ते दूर व्हायला सुरुवात होतात ताई.
ते कटकटी होती ती शांत झाले आता.
हा, मग तेच तर आहे ना. मग झालीच ना सेवेचं फळ तुम्हाला मिळायला सुरुवात झालं, म्हणजे अनुभव यायला सुरुवात झाले.
हा, बाकी काय माझ्या घराचं काम आता वर्ष झालं बघा ताई, सलाबचं घर बांधाय काढलंय.
हा हा हा.
मग ते जरा अर्धच पडले.
अरे अरे, हा हा हा.
हा, मग ते आता 8-10 दिवस झालं सलाब पडलाय. मग आता इथनं पुढं जरा स्वामींनी जर हे केलं तर होईल ते पूर्ण.
होतं होतं. स्वामींची आता तुमच्यावर कृपा व्हायला लागली ताई, त्यामुळे अनुभव देखील यायला सुरुवात होईल आता.
ते म्हणजे आता मी 2 महिने झालं सगळंच बंद केलंय, वशाट बिशाट तसलं काही नाही आता, बंदच, कायम बंदच.
अरे हा हा, मग बघा बरं लगेच स्वामींची कृपा होणार ताई. कारण तुम्ही एक त्यांच्यासाठी सोडून दिले ना, एक म्हणजे तुमचा त्याग केला तुमच्या एका आवडत्या वस्तूचा किंवा काही का असेना.
हा हा, मी त्यागच केला तर आवडत्या वस्तूचा नकोच म्हणलं. आता आपण एवढं संकटात पडलोय, आपलं घर हे झालंय, मग मी विचारच केला, मग नकोच म्हणलं.
हा हा हा, नाही खूप छान आहे ताई. आणि आता इथून पुढे बघा तुम्हाला सुंदर सुंदर अजून अनुभव देत राहणार स्वामी.
मला म्हणजे सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत म्हणजे रोज एक एक पान वाचायचं का?
नाही, 3 अध्याय वाचतात ताई, पण तुम्हाला वेळ नसेल तर एक अध्याय वाचा ताई, काही हरकत नाही. स्वामींना तुम्ही किती सेवा करता हे म्हणजे महत्वाचं नाही, परंतु किती श्रद्धेने सेवा करता हे महत्वाचं आहे ताई.
म्हणजे एक पान. हा
नामस्मरण काही काही लोकांचे असे अनुभव आहेत की ताई फक्त नामस्मरणाने जाता येता स्वामींना नमस्कार करण्याने सुद्धा स्वामी प्रसन्न झालेले आहेत.
हा.
त्यांना खूप मोठ्या अडचणीतून स्वामींनी बाहेर काढलं.
हम्म
मग तुम्हीच विचारा, आपण म्हणजे विश्वास महत्वाचा आहे.
हम्म हम्म.
तुम्ही किती विश्वासाने श्रद्धेने त्यांच्यावर किती विश्वास ठेवता.
हा.
तुम्ही एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलं ना, परंतु तेवढ्याच प्रेमाने विश्वासाने माझे स्वामी आहेत म्हटल्यानंतर स्वामी येतातच म्हणून येतात.
हम्म. हो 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 हो, हे आहे खरं आहे बाकी. आणि सारखं दिवसात ना.
म्हणून विश्वास खूप महत्वाचा आहे. सेवा म्हणजे स्वामी कधीच म्हणत नाहीत की दिवसभर तुम्ही माझं नाव जपत म्हणजे काय काम करू नका, सेवा करत राहा, असे कधीच नसतं.
हम्म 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 हम्म
तुम्ही काम करत करत नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र आहे, तो काम करत करत सुद्धा जपा, त्याला नियम अटी काही सुद्धा नाही ताई.
हम्म. नाहीच की, बरोबर आहे. दिवसात ना असतंय सारखं स्वामी समर्थ असतंय, मनात असतंय.
हा, मग तेवढ्याने सुद्धा स्वामी प्रसन्न होतात ताई.
हा. हम्म. स्वामी हम्म.
अजून काय सांगायचंय?
आता बाकी नंतर अनुभव आल्यावर सांगते ताई. तुमचा नंबर हा फिट करून घेते.
बर.
हो, विट्यात तरी ते स्वामीच्या ह्याच्यात तर लय गर्दी असते अहो. तर गुरुवारी भयंकर गर्दी.
हा हा, आणि स्वामींचं मठ आहे का तिथं?
हा हा, मठ आहे विट्यात. बास मी ठेवलायच बघा आता 2 महिने झालं, कसं असेल तसं स्वामीच करतील आता.
हम्म हम्म.
बाकी सगळं वशाट बिशाट सगळं बंद केलंय आता. म्हणत्या थोड्या दिवसांनी घालायची माळ.
अरे वा, खूप छान आहे ताई. अहो ते पण सुटणं खूप महत्वाचं आहे ताई.
हा हा.
बरं, अजून अनुभव देतील स्वामी तुम्हाला. अनुभव आल्यानंतर शेअर करा.
शेअर करते. हां, माझ्याकडं बारका मोबाईल आहे, तर मोठा आहे ते जरा दुरुस्तीला टाकलाय, मग त्याच्यावर कळतंय बघा सगळं.
हो हो हो, चालेल चालेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे अनुभव येतील ते तुमच्याजवळ पोहोचतील.
हां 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 हां.
म्हणजे प्रत्येक अनुभव तुमच्याकडे लगेच येणार ना मी टाकला की.
हां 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 हां.
चालेल ताई, शेअर करायचा अनुभव तुमचा?
आता बारका मोबाईल आहे माझ्याकडे.
हो ना, असू द्या ना, पण मी माझ्या चॅनलवर शेअर करू का तुमचा अनुभव?
हां, करा करा करा, चालेल.
चालेल, ठेवू मी?
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा छोटासा अनुभव परंतु खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाला अनुभव येणं हे खूप गरजेचं आहे. लहान असो किंवा मोठा असो, तुम्हाला जरी अनुभव लहान असो किंवा मोठा असो आलेला असेल तर नक्कीच शेअर करायचा आहे. कारण तुम्ही एक अनुभव जेव्हा शेअर करताना तर तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादी व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आले तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळते, कारण तुमच्या मार्फत एक स्वामी सेवेकरी घडलेला असतो, याचे पुण्य देखील तुमच्या पदरामध्ये पडत असते. त्यामुळे तुम्ही तुम्हाला आलेला अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला जो हा चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजे भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. त्यामुळे प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही होणार आहे आणि जेव्हा त्या भक्तांवरती स्वामींची कृपा होते तर त्यावेळेस त्याचे जीवन देखील तारून जाते. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.